पंजाब आणि हरियाणा दोन शेजारी राज्य, पण एक प्रश्न जो त्यांना वर्षानुवर्षे विभक्त करतो आणि तो म्हणजे पाणी. सतलज यमुना लिंक कालव्याद्वारे सुरू झालेला हा वाद आज भाकरा कालव्यातील पाण्यापर्यंत पोहोचला आहे. पंजाब म्हणतंय की आमच्याकडे एक थेंबही अतिरिक्त पाणी नाही, तर हरियाणा आणि दिल्ली आपल्या हक्कासाठी लढत आहे. हा वाद नेमका आहे तरी काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. पंजाब आणि हरियाणा यांच्यातील दीर्घकालीन पाणी वाटप वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. भाकरा नांगल धरणातून पाणी पुरवठा कमी झाल्यामुळे दोन्ही राज्यांमध्ये तणाव निर्माण झालाय. हरियाणा सरकारने दररोज साडेआठ हजार क्युसेक्स पाण्याची मागणी केली आहे. मात्र पंजाबने ही मागणी नाकारली असून त्यांच्याकडे अतिरिक्त पाणी नसल्याचे स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री भगवंत मान आणि आम आदमी पक्षाच्या नेतृत्वाखालील पंजाब सरकारने हरियाणाला दिल्या जाणाऱ्या पाण्याच्या कोट्यात कपात करून साडेनऊ हजार क्युसेक्स वरून फक्त चार हजार क्युसेक्स वर आणले आहे. या वादग्रस्त निर्णयाचे समर्थन करताना मुख्यमंत्री भगवंत मान यांनी पंजाबमध्ये पाणी टंचाई असल्याचे सांगितले. ते म्हणाले की पंजाबचे वार्षिक जललेखन एकवीस मे पासून सुरू होते आणि त्यानुसार हरियाणाने यावर्षीचा वाटा आधीच वापरून टाकल्याचा दावा त्यांनी केला. त्यांनी हेही नमूद केलं की राज्याला पाणी पुरवणाऱ्या मुख्य जलाशयांची स्थिती अत्यंत चिंताजनक आहे. रणजित सागर धरण गेल्या वर्षाच्या तुलनेत एकोणचाळीस फूट खाली आहे, तर पोंग धरण चोवीस फूट खाली आहे. आमच्याकडे अतिरिक्त एक थेंबही नाही असे म्हणत मान यांनी पाण्याच्या कमतरतेचे गांभीर्य अधोरेखित केले. मात्र हरियाणा सरकारने ही कारणे फेटाळून लावत पंजाबवर चुकीची माहिती पसरवण्याचा आरोप केला आहे. मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी मान यांच्या वक्तव्यांवर टीका केली असून पंजाबवर राज्यांमधील जुन्या पाणी वाटप कराराचे उल्लंघन केल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे पाण्याच्या वाटपाचा वाद पुन्हा एकदा राजकीय आणि सामाजिक वादाचा विषय बनलाय. हा वाद मुख्यतः सतलज यमुना लिंक म्हणजेच एस वाय एल कालव्याभोवती फिरतो. या कालव्याच्या माध्यमातून पंजाब आणि हरियाणा यांच्यातील पाण्याचे न्याय्य वाटप सुनिश्चित करणे अपेक्षित होते. मात्र दशकांनंतरही हा कालवा पूर्ण झालेला नाही आणि त्यामुळे वाद आजही पेटलेला आहे. एकोणीसशे सहासष्ट मध्ये हरियाणा हे राज्य पंजाबपासून वेगळे झाले तेव्हा त्याला रावी आणि बियास नद्यांच्या पाण्यातील वाटा देण्याचे आश्वासन देण्यात आले. हा वाटा पोहोचवण्यासाठी पंजाबच्या हद्दीतून हरियाणाकडे पाणी वाहून नेणारा एस वाय एल कालवा प्रस्तावित करण्यात आला. मात्र पंजाबने सुरुवातीपासूनच त्याला विरोध केला आहे. पंजाबचा दावा आहे की त्यांच्या राज्यातील भूगर्भजल आधीच अत्याधिक वापरले जात आहे आणि आणखी पाणी देणे त्यांच्यासाठी शक्य नाही. एकोणीसशे साठ मध्ये झालेल्या इंडस वॉटर ट्रीटीद्वारे भारताला सतलज, रावी आणि बियास नद्यांच्या पाण्यावर पूर्ण हक्क देण्यात आला.
एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये पंजाब, हरियाणा आणि राजस्थान यांच्यात भाकरा बियास व्यवस्थापन मंडळाच्या माध्यमातून झालेल्या करारानुसार रावी बियास नद्यांच्या सतरा पूर्णांक सतरा दशलक्ष एकर फूट म्हणजेच एम ए एफ पाण्याचे वाटप करण्यात आले. त्यात राजस्थानला आठ पूर्णांक साठ एम ए एफ, पंजाबला चार पूर्णांक बावीस एम ए एफ आणि हरियाणाला तीन पूर्णांक पन्नास एम ए एफ असा वाटा देण्यात आला. आठ एप्रिल एकोणीसशे ब्याऐंशी रोजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते पंजाबमधील पटियाला जिल्ह्यातील कपुरा गावात एस वाय एल कालव्याचे भूमिपूजन झाले. हा दोनशे चौदा किलोमीटर लांबीचा कालवा एकशे बावीस किलोमीटर पंजाबमध्ये आणि ब्याण्णव किलोमीटर हरियाणात बांधला जाणार होता. मात्र शिरोमणी अकाली दलाने या प्रकल्पाला विरोध केला आणि कपुरा मोर्चा चळवळ सुरू केली. तणाव निवळण्यासाठी पंतप्रधान राजीव गांधी यांनी अठराशे पंच्याऐंशी मध्ये अकाली दलाचे तत्कालीन अध्यक्ष हरचंद सिंग लोंगोवाल यांच्यासोबत एक ऐतिहासिक करार केला. या कराराअंतर्गत पाणी वाटपाचे पुन्हा मूल्यांकन करण्यासाठी एका ट्रायब्युनलची स्थापना करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश व्ही बालकृष्ण एराडी यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या या ट्रायब्युनलने एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये नवीन वाटपाची शिफारस केली. पंजाबसाठी पाच एम ए एफ आणि हरियाणासाठी तीन पूर्णांक त्र्याऐंशी एम ए एफ. तरीही एस वाय एल कालवा अपूर्णच राहिला आणि दोन्ही राज्यांमध्ये पाण्याच्या वाटपावरून आजही वाद सुरूच आहे. अलीकडेपर्यंत पंजाब दररोज हरियाणाला साडेनऊ हजार क्युसेक्स पाणी देत होते. मात्र आता तो पुरवठा अचानक चार हजार क्युसेक पर्यंत कमी करण्यात आलाय. पंजाबने जलाशयांची खराब स्थिती आणि हरियाणाचा वार्षिक कोटा संपल्याचे कारण सांगितले, परंतु हरियाणा सरकारने हे स्पष्टीकरण मान्य केलेले नाही आणि हा मुद्दा आता नव्याने पेटलेला आहे. या सगळ्या गोंधळात एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की राज्यांमध्ये राजकीय संघर्ष वाढतोय. पंजाबमध्ये आम आदमी पक्षाचं सरकार तर हरियाणामध्ये भाजपाचं. त्यामुळे प्रत्येक निर्णयामागे राजकारण लपलेलं आहे. केंद्र सरकारने अनेक वेळा हस्तक्षेपाचा प्रयत्न केला, पण दोन्ही बाजूंना समाधानकारक तोडगा मिळालेला नाही. संपूर्ण वादाचा केंद्रबिंदू एकच आहे आणि तो म्हणजे पाणी, जीवनाचं मूलभूत साधन, आणि त्याच्यावर राजकारण, अहंकार आणि निष्क्रियता यांच्या चिखलात अडकलेला संपूर्ण भारत. आज जर या प्रश्नावर न्याय्य आणि विज्ञाननिष्ठ तोडगा काढला नाही तर भविष्यात केवळ पंजाब हरियाणा नव्हे तर संपूर्ण देशात पाण्याच्या लढाया सुरू होतील. म्हणूनच आता वेळ आली आहे जलशास्त्रीय फेरवाटप, पावसाच्या पाण्याचं व्यवस्थापन, आधुनिक सिंचन पद्धती आणि महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन्ही राज्यांमध्ये समन्वय साधणं. पाणी ही कुणा एकट्याची मालमत्ता नाही, ती संपूर्ण जनतेची संपत्ती आहे आणि तो न्याय पद्धतीने वाटली गेली तरच खऱ्या अर्थाने जल ही जीवन है हे वाक्य सत्य ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.